हालेलुया. सध्या आपण एक नवीन मालिका सुरू केलेली आहे जिचं नाव आहे देवाचं प्रेम किंवा देवाची प्रीती, the love of God. आणि ह्याच्यातला आजचा हा दुसरा भाग आहे आणि आजचं शीर्षक आहे अति मोलवान मोती, the pearl of great value, अति मोलवान मोती. आणि हे मत्तय 13मध्ये जे दाखले प्रभू येशूने सांगितले त्याच्यावरून देवाच्या राज्याविषयी, देवाविषयी त्याने अद्भुत अशा गोष्टी सांगितल्या. प्रभू येशूची ती स्टाईल, ती पद्धत होती की जगिक गोष्टी, शेतं, झाडं, झुडपं आणि फळं याच्यावरून, जगातल्या गोष्टीवरून स्वर्गीय गोष्टी तो शिकवत असते. आणि पहिला दाखला आपण पाहिला आहे आणि हे दाखले देवाच्या प्रीतीबद्दल आहेत. देवाबद्दलचं प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विचार, कल्पना ही आपल्या बुद्धीच्या पलीकडे अशी आहे. ते आपण सर्व देवाबद्दलचं समजू शकत नाही, फक्त त्याचा अनुभव घेऊ शकतो. आमेन. कारण शास्त्र सांगतं की देव प्रीती आहे, म्हणजे देवाचा स्वभाव, देवाचा नेचर प्रीती आहे.
Amen. Praise the Lord.
प्रीती हा देवाचा स्वभाव, देवाचा गुणधर्म आहे, माणसाचा नाही आहे. म्हणून देव कळल्याशिवाय खरं प्रेम किंवा खरी प्रीती आपण समजू नाही शकत. जोपर्यंत देव कळत नाही, जोपर्यंत त्याची प्रीती कळत नाही, त्याचा प्रेम कळत नाही, तोपर्यंत खरं प्रेम काय असतं हे आपल्याला कळत नाही. आणि पावलाने इफिसकरांसाठी तिसऱ्या अध्यायात इफिसकरांस पत्राची अशी प्रार्थना केली की देवाची प्रीती किती महान आहे, तिची उंची, खोली, लांबी, रुंदी ही आपण समजावी, है ना. आणि तो म्हणतो की ती बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे आहे. म्हणजे देवाची प्रीती आपण बुद्धीने समजू नाही शकत. फक्त देवाच्या पवित्र आत्मा ज्यावेळेस आपल्याला त्या प्रीतीचा अनुभव देतो, त्याच्या वचनाने प्रगट करतो, त्याच वेळेस आपल्याला त्या प्रीतीचा अनुभव येतो, त्याच वेळेस आपण समजू शकतो. आणि पहिला दाखला आपण पाहिला की जो शेतात ठेवलेल्या, लपून ठेवलेल्या ठेवीसारखा होता आणि त्याच्यावरून देवाने, प्रभू येशूने देवाचं प्रेम त्याच्या लोकांवर किती आहे हे प्रगट केलं. आणि आज आपण दुसरा दाखला पाहू, मत्तय 13:45 आणि 46 या दोन वचनामध्ये पुढचा दाखला आहे. आणि तिथे असं लिहिलेलं आहे, आणखी स्वर्गाचे राज्य चांगल्या मोत्यांचा शोध करणाऱ्या कोणा एका व्यापाऱ्यासारखे आहे. स्वर्गाचं राज्य कसं आहे हे प्रभू येशू सांगत आहे. चांगल्या मोत्यांचा शोध करणाऱ्या कोणा एका व्यापाऱ्यासारखं आहे. त्याला एक अतिमौल्यवान मोती आढळल्यावर त्याने जाऊन आपले सर्वस्व विकले आणि ते विकत घेतले.
एक व्यापारी जो हिरे मोत्यांचा व्यापार करणारा, तसं तो म्हणतो स्वर्गाचं राज्य आहे की त्याला एक अतिमौल्यवान मोती सापडला, त्यावेळेस त्याने सर्व काही विकलं आणि तो एक मोती विकत घेतला.
Amen.
या ठिकाणी तो व्यापारी प्रभू येशू ख्रिस्त आहे. ती किंमत विकत घेण्याची प्रभू येशूने वधस्तंभावर केलेलं त्याचं स्वतःचं अर्पण, ती ती किंमत आहे, सर्वस्व दिलं. आणि तो अतिमौल्यवान मोती तुम्ही आणि मी आहोत.
Amen. Praise the Lord.
आता मोती कशा तयार होतात आपल्याला माहीत आहे
Mm.
की ते शिंपल्यांमध्ये खोल समुद्राच्या तळाला असतात. एक प्रक्रिया होत असते, बऱ्याचशा प्रोसेसमधून ते जातात आणि मग त्याच्यासाठी पर्ल डायव्हर्स है ना, की खोल समुद्रात जातात आणि मग ते शोधून काढतात. सापडल्यानंतर परत ते स्वच्छ करतात, त्याला आकार देतात, त्यावेळेस तो मोती चमकायला लागतो. म्हणजे दुःख सहन ही प्रक्रिया असते आणि त्या दुःख सहनाच्या प्रक्रियेने जी शिंपल्यांमध्ये चाललेली असते त्या शिंपलीमध्ये तो मोती तयार होत असतो. तो मोती तळाला असतो, तो शिंपलीमध्ये असतो, त्याला तयार करणं आवश्यक असतं, त्याला तिथून शोधणं आणि वर काढून आणणं आवश्यक असतं. तसं ह्या व्यापाऱ्याला ज्यावेळेस अतिमौल्यवान मोती सापडला, त्याने सर्वस्व विकलं आणि तो विकत घेतला. मोती काढण्यासाठी जसं समुद्राच्या तळाशी जाऊन तो शोधावा लागतो, सापडल्यानंतर त्या प्रक्रिया करून त्याला स्वच्छ साफसूफ केले जातात, त्यावेळेस तो तयार होतो. तसं या दाखल्याचा अर्थ असा आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने जसे ते त्या ठेवीसाठी अख्खं शेत विकत घेतलं, तसं त्या अतिमौल्यवान मोत्यासाठी सर्वस्व विकलं आणि तो मोती विकत घेतला. तो विकत घेतला, पण तो मोती स्वच्छ करायला तयार करायचं काम हे त्याचं नव्हतं. जसं त्याने शेत विकत घेतलं आणि ते कामकऱ्यांना दिला की त्यांनी ती ठेव शेतातली काढायची, तो खजिना साफसूफ करायची आणि मालकाला द्यायची. तसं मोत्यासाठी प्रभू येशूने सर्वस्व दिलं, परंतु तो मोती शोधण्याचं काम, तो तयार करण्याचं, स्वच्छ साफसूफ करण्याचं काम हे देवाच्या सेवकांचं म्हणजे कामकऱ्यांचं असतं आणि ते त्यांनी त्यांना सोपवून दिलं. अशासाठी की त्या सेवकांनी, त्या सेवकऱ्यांनी तो मोती तयार करून मालकाला द्यावा.
Amen.
आणि ज्यावेळेस तो तयार झालेला मोती त्याच्या हातात येतो मालकाच्या, त्यावेळेस तो त्याच्याकडे पाहून काय म्हणत असेल की ह्या तुझ्या एकट्यासाठी मी सगळं काही विकलं आणि तुला विकत घेतलं, तुला मिळवलं.
आणि प्रभू येशू ज्यावेळेस तुम्हाला आणि मला त्याच्याकडे घेतो, ज्यावेळेस आपण त्याच्याकडे येतो, त्यावेळेस तो म्हणतो की मी तुझ्यासाठी एवढी मोठी किंमत मोजली आणि तुला ह्या जगातून विकत घेतलं. आता ह्या दाखल्यावरून आपल्याला हे कळतं की तो मोती तुम्ही आणि मी आहोत. प्रत्येक पापी जन जो देवाच्या राज्यात आलेला तो मोती आहे की ज्याच्यासाठी प्रभू येशूने त्या व्यापाऱ्याने सर्व विकलं. तो व्यापारी प्रभू येशू आहे, त्याने सर्व काही दिलं, आपला प्राण देखील, आणि तो मोती विकत घेतला. म्हणून तुम्ही आणि मी ख्रिस्ताच्या रक्ताने विकत घेतलेले आहोत. आपण त्याची परचेस प्रॉपर्टी आहोत. आमेन. जर आज तुम्ही ह्या मिनिटाला विश्वासणारे असाल तर तुम्ही देवाची मालमत्ता आहात, देवाची प्रॉपर्टी आहात, विकत घेतलेली आणि एवढी मोठी किंमत देऊन. ह्या दाखल्यावरून आपल्याला देवाच्या प्रीतीविषयीच्या चार महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळतात. 4 important facts about God's love. चार महत्त्वाच्या गोष्टी देवाच्या प्रीतीबद्दल. पहिली गोष्ट ही की तो मोत्यांच्या शोधात होता आणि एक अतिमौल्यवान मोती सापडला तेव्हा तो एक अतिमौल्यवान मोत्यासाठी त्याने सर्वस्व विकलं आणि तो एक मोती विकत घेतला. म्हणजे पहिली गोष्ट ही, पहिला पॉईंट हा की देवाची प्रीती वैयक्तिक आहे. God's love is personal. सार्वजनिक नाही, कौटुंबिक नाही, वैयक्तिक. म्हणजे तुमच्यावर, माझ्यावर वैयक्तिक, व्यक्तिगतरित्या. God love is personal. आणि म्हणून यिर्मयाचं पुस्तक याचा 31वा अध्याय, यिर्मया 31 आणि याच्या तिसऱ्या वचनात परमेश्वर काय म्हणतो बघा. परमेश्वराने दुरून येऊन मला दर्शन दिले. तो म्हणाला, मी सार्वकालिक प्रेमवृत्तीने तुझ्यावर प्रेम करीत आलो आहे, म्हणून मी तुला वात्सल्याने जवळ केले आहे. मी तुला सार्वकालिक प्रेमवृत्तीने, म्हणजे देवाचं प्रेम हे वैयक्तिक आहे आणि देवाचं प्रेम हे सार्वकालिक आहे. आमेन. हे आपल्याला यिर्मया 31 आणि 3 मधून दिसून येतं. तर देवाच्या प्रीतीबद्दल पहिली गोष्ट काय की देवाची प्रीती ही वैयक्तिक आहे. देवाची प्रीती किंवा देवाचं प्रेम हे सार्वकालिक आहे. ते काही दिवसापुरतं, तात्पुरतं नाही आहे.
आपलं प्रेम तात्पुरतं असं, आपल्यावर जे प्रेम करतात त्यांच्यावर आपण प्रेम करतो, पण आपण देवावर प्रीती करण्यापूर्वी त्याने आपल्यावर प्रीती केली आणि त्याच्या पुत्राला आपल्यासाठी पाठवलं, असं शास्त्र सांगतं. आपण त्याच्यासाठी काही करण्याच्या अगोदर प्रभू येशूने आपल्यासाठी स्वतःचं अर्पण केलं. हा फरक देवाच्या प्रेमात आणि माणसाच्या प्रेमात आहे. आपण काहीतरी मिळाल्यावर किंवा मिळण्यासाठी प्रेम करतो, पण देव काही न मिळता काही न करता तो प्रीती आहे, प्रीती त्याचा स्वभाव आहे म्हणून तो प्रीती करतो. तर पहिली गोष्ट, देवाचं प्रेम हे वैयक्तिक आहे. दुसरा पॉईंट, देवाचं प्रेम हे सार्वकालिक आहे. God's love is everlasting, सर्व काळचा आहे, कायमचा आहे. Praise the Lord. तिसरी गोष्ट देवाच्या प्रेमाबद्दल ही इफिसकरांस पत्र 1, इफिसकरांस पत्र याच्या पहिल्या अध्यायात आपण असं वाचतो. तिसऱ्या वचनापासून आपण वाचू. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता जो देव तो धन्यवादित असो, त्याने स्वर्गातील सर्व आध्यात्मिक वर देऊन आपल्याला ख्रिस्तामध्ये धन्य केले आहे, म्हणजे आशीर्वादित केले आहे. आपण प्रेमामध्ये त्याच्या दृष्टीने पवित्र व निर्दोष व्हावे म्हणून त्याने सृष्टीच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्तामध्ये निवडले. कधी निवडले? आपण मोठा झाल्यावर नाही, आपण त्याच्यावर विश्वास ठेवला तेव्हा नाही. सृष्टीच्या स्थापनेपूर्वी म्हणजे आपल्या जन्म पण नव्हता, त्याला माहीत होतं की आपण त्याच्याकडे वळू, कोण त्याच्याकडे वळणार. सृष्टीच्या स्थापनेपूर्वी निवडिले, त्याने त्या प्रियकराच्या द्वारे आपल्यावर जी कृपा केली त्याच्या महिम्याची स्तुती व्हावी म्हणून. म्हणजे तिसरी गोष्ट ही की देवाचं प्रेम हे काळाच्या पूर्वीचं आहे, आपल्या जन्मापूर्वीच त्याने निवडलेले. आपला स्वभावामुळं नाही, आपण देवासाठी काय केलं म्हणून नाही, आपण जन्मलोही नव्हतो त्याच्या अगोदर त्याने आपल्याला निवडलं. किती विशेष आहे का? म्हणजे देवाचं प्रेम आपण आपला स्वभाव कसा आहे, आपण काय करतो देवासाठी ह्याच्यावर अवलंबून नाही आहे. हे सर्वस्व त्याच्यावर अवलंबून आहे की त्याच्या कृपेवर आणि तो प्रीती आहे म्हणून. जरा विचार करा. आणि मग चौथी गोष्ट ही प्रीतीबद्दल गीतरत्नाच्या पुस्तकात प्रीतीबद्दल असं लिहिलेलं आहे. गीतरत्नाचं पुस्तक याचा 8वा अध्याय, गीतरत्न 8 आणि याचं 6वं वचन बघा. गीतरत्न 8 आणि वचन 6, आपल्या हृदयाशी मला मुद्रेप्रमाणे ठेव, मुद्रेप्रमाणे मला आपल्या बाहूवर ठेव, कारण प्रेम मृत्यूसारखे प्रबळ आहे.
प्रेम किंवा प्रीती मृत्यूसारखी प्रबळ आहे. मृत्यूला कोणी रोखू शकतं का? नाही. अडवू शकतं का? नाही. तसं देवाची प्रीती, देवाचं प्रेम इतकं प्रबळ आहे की ते मृत्यूसारखं आहे. म्हणून चौथी गोष्ट देवाच्या प्रीतीबद्दल ही की देवाची प्रीती ही प्रबळ आहे, ती कोणी अडवू शकत नाही, रोखू शकत नाही. विचार करा, आपण जर आपल्या जीवनाबद्दल विचार केला तर आपल्याला कधीकधी असं वाटतं की आपण हे असे असताना प्रभू येशूने आपल्यासाठी जीव का दिला, का बरं एवढं प्रेम केलं? आणि मग ते ज्यावेळेस आपल्याला हे प्रेम कळतं की त्याने एवढं माझ्यावर प्रेम केलं की त्याचा जीव दिला, आपण ते रोखू शकत नाही, आपण अडवू शकत नाही. आपण आपोआप त्याच्याकडे वळतो, आपण आपोआप ते स्वीकारतो. आणि म्हणून तो एक मोलवान रत्न मिळवण्यासाठी जसं प्रभू येशूने सर्वस्व दिलं आणि तो मिळवला, ते तुम्ही आणि मी. आणि तो मोती हातात घेऊन तो म्हणतो की मी तुझ्यासाठी हे केलेलं आहे. म्हणून तुम्ही कल्पना करा की तुम्ही प्रभू येशूच्या हातात आहात आणि तो तुम्हाला म्हणत आहे. आणि मग तुम्ही म्हणा की त्याच्या प्रेमामुळे त्याने माझ्यावर एवढं प्रेम केलं म्हणून त्याने मला विकत घेतलेलं आहे. आज मी जे आहे हे त्याच्या प्रेमामुळे, त्याच्या प्रीतीमुळे आहे. आणि मग आपल्याला घडवण्यासाठी, आपल्याला त्याच्याकडे आणण्यासाठी, आपल्याला पापाच्या आणि सैतानाच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी किती मोठी किंमत त्यांनी मोजली याचा विचार करा. आणि मग तो विचार करा नंतर हे समजल्यानंतर त्याचे आभार माना की प्रभू, हे केवळ तुझ्या कृपेमुळे, तुझ्या दयेमुळे आहे. आणि म्हणून ह्या दाखल्यातून आपल्याला ह्या चार महत्त्वाच्या गोष्टी देवाच्या प्रीतीबद्दल दिसून येतात की देवाची प्रीती वैयक्तिक आहे, सार्वकालिक आहे, काळाच्या पूर्वीची आहे आणि प्रतिकार किंवा नाकारता न येणारी अशी आहे. आणि हे सांगण्यासाठी त्यांनी तो दाखला सांगितला. एका व्यापाऱ्याने अतिमौल्यवान एक मोती सापडला, तसं एक आत्मा जेव्हा त्याच्याकडे वळतो, स्वर्गात असंख्य दिव्यदूत जय जयकार करतात. आपण जरी एक आहोत तरी त्याचं वैयक्तिक आपल्यावर प्रेम आहे. वैयक्तिक त्याने आपल्याला निवडलेले, वैयक्तिकरित्या तो आपल्याला घडवत आहे. म्हणून त्याच्याबद्दल त्याचे आभार मानूया. आज आपण इथेच थांबू आणि ह्या स्टडी देवाचा प्रीती, देवाचा प्रेम हे चालू ठेवूया. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो.